कुंभ राशी दोन हजार पंचवीस नववर्ष जानेवारी महिना या एकतीस दिवसात या दहा घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एक. आर्थिक प्रगतीची संधी. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल ठरणार आहे. गुंतवणुकीसाठी उत्तम संधी मिळेल. नव्या व्यवसायाचे प्रस्ताव येतील आणि जुने प्रकल्प यशस्वी होतील. व्यापाऱ्यांसाठी हा काळ विशेष लाभदायक ठरेल. जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धनलाभ होण्याचे संकेत आहेत. दोन. कौटुंबिक समस्या सुटतील. घरगुती मतभेदांमुळे मागील काही महिने तणाव होता, पण जानेवारीत ग्रहस्थिती अनुकूल असल्याने कुटुंबात सुसंवाद वाढेल. कुटुंबातील सदस्य एकत्र येतील आणि गोडवा निर्माण होईल. एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येण्याची शक्यता आहे. तसेच संपत्ती किंवा वारस हक्काच्या विषयांवर मतभेद मिटतील. तीन. नवीन नोकरीचे योग. तुमच्या नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही काही महिन्यांपासून नवीन नोकरी शोधत असाल तर या नवीन वर्षात तुम्हाला यश मिळेल. नोकरीत पदोन्नती होणार आहे आणि तुमच्यावर जबाबदारी वाढणार आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर नवीन क्लायंट किंवा प्रोजेक्ट तुम्हाला मिळणार आहेत, जो तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर असेल. चार. विद्यार्थ्यांसाठी सुवर्णयोग. विद्यार्थ्यांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिनाही शुभदायक आहे. शैक्षणिक क्षेत्रात केलेले प्रयत्न या नवीन वर्षात फळाला येतील. ज्यांना परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांना चांगली संधी मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. एकाग्रतेसाठी ध्यान धारणा उपयुक्त ठरेल. या नवीन वर्षात तुमची प्रगती होणारच. पालकांनी मुलांच्या प्रगतीचा आनंद घेतला पाहिजे. पाच. प्रेमसंबंधांमध्ये सुधारणा. तुमच्या जोडीदाराशी असलेले मतभेद मिटतील. जर तुम्ही एखाद्या प्रेमसंबंधात असाल तर नाते अधिक दृढ होईल. जोडीदारासोबत प्रवास किंवा नवीन अनुभवांचा आनंद घेण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा महिना प्रेम, आपुलकी आणि एकमेकांसोबत जास्त वेळ घालवण्यासाठी उत्तम आहे. जेवढं होईल तुम्ही एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या नात्यामधील गोडवा टिकून राहील. सहा. आरोग्य सुधारणा. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे आरोग्य चांगले राहील. मागील महिन्यांतील लहान सहान समस्या दूर होतील. नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहारामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल. मानसिक आरोग्यही सुधारेल. जुन्या आरोग्यविषयक समस्यांवरही योग्य उपचार मिळू शकतात. ते विचार तुम्ही वेळेवर करून घ्या, तरच तुमचा आरोग्यामध्ये सुधारणा होईल. सात. प्रवासाचे योग.
महिन्याच्या मध्यात किंवा शेवटी प्रवासाचे योग आहेत. हा प्रवास व्यवसायाच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. कौटुंबिक सहल करण्याचा योगही संभवतो आहे. जर तुम्ही परदेशी प्रवासाचे नियोजन करत असाल तर तो यशस्वी होईल. प्रवासादरम्यान नवीन लोकांशी संपर्क येईल, जो भविष्यात तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या कामासाठी किंवा तुमच्या व्यवसायासाठी ते फायदेशीर ठरणार आहे. आठ. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कौशल्यामुळे आणि कामगिरीमुळे समाजात तुमची ओळख निर्माण होईल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. काही सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळेल. हे उपक्रम तुमची मान्यता वाढवतील. जर तुम्ही राजकारण, समाजसेवा किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात असाल तर महत्त्वाची जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. नऊ. पुरस्कृत कामगिरी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठी जबाबदारी दिली जाईल आणि तुम्ही ती यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या कामावर वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचे समाधान राहील. जर तुम्ही कला, लेखन किंवा इतर सर्जनशील क्षेत्रात असाल तर तुमच्या कामाला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळणार आहे. दहा. धनलाभाचे योग. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. जुनी गुंतवणूक तुम्हाला चांगला परतावा देईल. जर एखाद्या कर्जासाठी प्रयत्न करत असाल तर ते मंजूर होईल. या महिन्यात अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. पैशांचा योग्य विनियोग करण्यासाठी नियोजन करा. सामान्य उपाय. महिना अधिक शुभ होण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करा व गरिबांना मदत करा. दररोज हनुमान चालिसा पठण करा. शनिवारी काळ्या वस्त्रांचा वापर करा व काळे तीळ दान करा. शुभ रत्न म्हणून निळा नीलम नक्षत्रानुसार परिधान करा. अन्नदान व वृक्षारोपण करणे शुभ ठरेल. वरील भविष्यवाणी सामान्य कुंभ राशीसाठी आहे. तुमच्या कुंडलीनुसार ग्रहांची स्थिती अधिक सखोल माहिती देऊ शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.